माहितीच्या माध्यमातून सर्व पक्षातील कार्यकर्त्यांना एकत्र बांधून ठेवलं जात आहे माहितीचा धर्म या ठिकाणी सगळ्यांनाच पाहायला सांगितलेला आहे नाराजी वगैरे असं काही नाही कार्यकर्त्यांमध्ये ना मतभेद असतात परंतु ते दूर केले जातात संजय राऊत यांना क्रिकेट हा खेळ खेळताच येत नाही त्यांना मुळात बॉलिंग जमत नाही त्यांचे नेते त्यांचा स्वतःचा संघ या ठिकाणी वाचवू शकले नाहीत संजय राऊत हे स्वतः आरोपी आहेत ते स्वतः जामिनावर बाहेर आहेत जामिनावरचे असल्याने अशी वक्तव्य करू नये सर्वोच्च न्यायालयाने विषय न्याय प्रविष्ट असताना बाहेर काही बोलणं उचित ठरणार नाही कामाला लागलेले आहेत आणि त्याच ज्योत आहे असा हा आहे महायुतीतील सर्व घटक पक्षांचे कार्यकर्ते एकत्र येऊन विधानसभेच जे गणेशिंग फुटलेला आहे आणि या महाराष्ट्रावर पुन्हा एकदा महाराष्ट्राची सत्ता आणण्याकरता सिद्ध होते हे बघा नाराजी वगैरे काही नाहीये घर आहे तीन घर एकत्र येऊन चाललेले आहेत एखाद दुसऱ्याचं काही वैयक्तिक का मत असेल परंतु हे पक्षाचं मत नाहीये आणि नेत्यांचं मत नाहीये सगळेजण एकत्र येऊन कामाला लागलेले आहेत क्रिकेट खेळताच येत नाहीये मुळात आणि त्यांचे नेते यांना पण आपला संघ टिकवता आलेला नाहीये त्यामुळे त्यांचा क्रिकेट खेळण्याची काही संबंध नाहीये त्यांना बॉलिंगही टाकता येत नाही आणि बॅटिंगही करता येत नाही त्यांनी खेळ खेळण्याचा प्रयत्न केला होता पण तू जे संघातूनच आऊट झालेले आहेत माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दोन दो वर्षांपूर्वी त्यांना क्लीन बोल केलेलं आहे त्यामुळे त्यांनी कोणाला क्लीन बोल करण्याची किंवा आउट करण्याची भाषा करू नये ते ऑलरेडी या सत्तेतनं आऊट झालेले आहेत त्यांनी पुन्हा सत्तेमध्ये येऊन अकरा खेळाडूंमध्ये त्यांचा समावेश होऊ शकत नाही कारण ते बाद झालेले आहेत आणि बाद झालेल्या खेळाडूंना पुन्हा संघात घेतलं जात जे संजय राय स्वतः आरोपी आहेत आणि जामीनवर बाहेर आलेले आहेत त्यांनी अशा पद्धतीच्या गमजा मारू नयेत ते स्वतः आरोपी आहेत आणि भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली ते जामीनवर बाहेर आलेले ते निर्दोष सुटलेले नाहीयेत तुम्ही कसं बघता रवींद्र वायकर काही दिवसांपूर्वी टांगरे गटामध्ये होते तेव्हा ते प्रचंड आरोप झाले होते मात्र काही दिवसांमध्ये शिंदे गटामध्ये शिवसेनेमध्ये आणि त्यानंतर एक बघा पोलिसांनी ती चौकशी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये जर ते निर्दोष जर आढळत असतील तर पोलिसी तपासाचा तो भाग आहे कारण त्यांनी केलं होतं की माझ्यावरती आरोप होत आहेत त्यामुळे मी माझ्या मला काही याची कल्पना नाही त्यांनी कधी काय आरोप केले ते आता एवढं मला माहिती आहे सर एकीकडे महाविकास आघाडी सरकार येण्याच्या आधी काँग्रेस पदासाठी जे आहे मुख्यमंत्री आहेत बाळासाहेब थोरात आणि महाविकास आघाडीचे मुख्य सरकार येण्याच्या आधीच त्यांचा अधिकार आहे त्यांच्या जागा जास्त आलेल्या आहेत आणि त्यांच्या मतांवर इतर लोक निवडून आलेले आहेत त्यामुळे निवडणुकीला जर ते सामोरं जाणार असतील तर काँग्रेस पक्षाचा अधिकार आहे त्यांचा जो नेता आहे तो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनेल ही मागणी ते करू शकतात पण ज्यांचा अधिकार नाहीये ज्यांचे स्वतःचे किती खासदार निवडून आले तुम्हाला माहिती आहे आणि कोणाच्या जीवावर आलेले आहेत त्या अर्ध्या हैकुंडाने पिवळे झालेले आणि स्वतः मुख्यमंत्री बनणार म्हणून जे बोलतायत त्यांनी याच्यापासून बोध घ्यावा कि थे थे ते no. की काँग्रेस त्यां अधिकार ठेवलेला आहे आणि ते त्यांचा अधिकार मागत आहेत अनेक दिलाय की हे निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलेला आहे त्याचा आम्ही स्वागत करतो न्यायालयीन निर्णयासंदर्भात मत व्यक्त करणे मला उचित वाटत